लोकसभेला सरकार आणण्याच्या करता जागा लागतात पावणे तीनशे, मग चारशे पार का? तर यांना संविधान बदलायचंय, आरक्षण बदलायचंय, त्याच्यामध्ये घटना बदलायची, असा फेक नॅरेटिव्ह सेट केला. तो आमच्या मागासवर्गीय समाजाला थोडासा खरा वाटला. माझ्या मुस्लिम समाजाला तर असं सांगण्यात आलं की आता परत सरकार आलं की तुम्हाला सगळ्यांना गोळा करणार, पाकिस्तान बांगलादेशला देणार पाठवून. आणि त्यांनाही काय बाबा यांचं सांगता येत नाही, करतील बाबा असं करून तेही सकाळी सातलाच आमच्या विरुद्ध रांगा लागल्या. मतदान सगळ्यांनी म्हणजे जिथं माझा मी पहिल्यापासून ह्या अल्पसंख्याक समाजाला आधार देण्याचं काम, ताकद देण्याचं काम, मदत करण्याचं काम, एक आपल्यातला तो घटक आहे, महत्वाचा आहे, हा आम्ही विचार करत होतो. परंतु त्यांनी पण आम्हाला थोडंसं बाजूला केलं. हे सगळं होत असताना आदिवासी समाजाला पण असं वाटलं, अरे संविधान बदललं तर आपलंही आरक्षण जाणार, आपलंही अडचणी निर्माण होणार. आणि मग आम्ही काहींना सांगितलं, अरे तुम्ही आमदार लोकांना सांगा ना त्यांना की राष्ट्रपती ह्या आदिवासी समाजातून आलेले आहेत, द्रौपदी मुर्मू मुर्मू, काही काळजी करू नका. त्यांनी सांगितलं, अरे राष्ट्रपती आपल्या आहेत, शिक्का त्या मारणार आहेत, काही काळजी करू नका. अरे म्हणले कशाचे शिक्का मारतायत, संसदेच्या उद्घाटनाला त्यांना बोलवलं नाही, त्या कशाचं शिक्का काय करणार आहेत? झालं कुठनं कुठनं डोक्यातनं काय कल्पना काढल्या, झाली आमची वाटच लावली. बारामतीत वाट लावली, माढ्यात वाट लावली, ती सातारला त्या पिपाणीनं वाचवलं. तुतारी सारखी पिपाणी दिसली, पस्तीस चाळीस हजार मत पिपाणीला गेली. झाला आमचा राजा वाचला बाबा, तेरावे वंशच आमचे वाचले. त्याच्यामुळं काहीतरी आमची थोडीफार इज्जत राहिली. असला सगळा ती निकाल. मुरली काका आमचा निवडून आला, मुरली मोहोळ, त्याची लॉटरी लागली. म्हणजे मंत्रीपद एकाला द्यायचं होतं, तिकडं रावसाहेब दादा पवार, रावसाहेब दानवे पडले, इकडेही महाराज पडले. त्याच्यामुळं मुरली मोहोळांचं राज्यमंत्री म्हणून शपथविधी झाला. मित्रांनो, ह्या घटना घडल्या आहेत, हसण्यावर नेऊ नका, ही फॅक्ट आहे.